एवढ्या अडचणीमध्ये आहे मी आता. मी सांगू शकत नाही की मला रिटायर झाल्यानंतर मी 10 वर्ष हे फेडायचंय, लोन फेडायचंय आणि मला पेन्शन नाही. आता मी कसं फेडणार हे माझ्या डोक्यात चाललंय. पण मला एक सवलत दिली बँकेनं की ते म्हणले तुमचा विमा काढू 8 लाखाचा, 8 लाखाचा विमा काढा, तुम्ही जर मेलात कसे पण, मी त्याला विचार फाशी घेतले तर होतेत का म्हणून, ते म्हणले होतेत. मग त्याला म्हणलं आई बाप आपल्याला म्हणलं आपण फाशी घेतलं पुन्हा बायकोला सगळं भेटतं म्हणलं, काय ताण नाही. ते विचार करून मी पुढे चालतोय.
असे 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 भावनिक विचार मनात आणण्यापेक्षा आपण समाज उपयोगी काम करत असताना आम्ही तुमच्याशी खंबीर पाठीमागे आहेत.
नाही, मी रिअल विचार केला, कारण की म्हणलं आता आपल्या गावात पैसा येणार नाही.
आपल्यासोबत ताई सुद्धा. ताई, काय या ठिकाणी काल तुमच्यासोबत जी घटना घडली अतिशय चुकीची घटना होती.
सामाजिक कार्यक्रम करताना मी त्यांना म्हणायचे की तुम्ही आपल्याला एवढं भेटलंय तर गरिबांना म्हणजे त्यांना आर्थिक मदत लागली तर तुम्ही द्या. मी त्यांना प्रत्येक वेळेस म्हणायचे तुम्ही आपला विचार करू नका, त्यांना काय लागते तर द्या. आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये माझी साथ असते. तर हे जे आता झाडं लावणं असो काय जे असो, मी स्वतः तिथं काम माझं घरातलं सोडून मी त्यांच्या कामासोबत काम करत होते. आता एवढं सगळं उभा केलं तर काल ते एवढं मनाला वाईट वाटायला होतं. ते आम्ही एवढं कष्टाने उभा केलेलं ते आमच्या समोर त्याचा हळूहळू उकडून असं फेकून दिले तर असं असं मन असं तुटत होतं, असं वाटायला एवढ्या कष्टाने उभा केलेलं.
काल सोशल मीडियावर पोटभरे साहेबांचा एक व्हिडिओ आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी भावनिक होत जी मागणी केली होती त्या कर्मचाऱ्यांना की बाबा मी परवानगी घेतो, कुठून परवानगी घ्यायची अशी देखील विनवणी केली, परंतु ते कर्मचारी थांबले नाहीत. पोटभरे साहेबांना अश्रू अनावर झाले. त्यांनी भावनिक होत या ठिकाणी खूप काही असा भावनिक संदेश दिला. परंतु आता यामध्ये आपल्यासोबत ते पोटभरे साहेब जोडले. सर, या ठिकाणी तुम्ही जे समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेतलेला आहे, या ठिकाणी तुम्ही झाडं लावताय, फळबागांची झाडं लावतायत, काय या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय? तुम्ही भावनिक पोस्ट तुमची व्हायरल झाली, त्यानंतर आम्ही इथं पोहोचलो.
सर मला एक असं म्हणणं आहे की मला असं वाटलं की वन विभाग म्हणजे झाड लावण्याचं एक ठिकाण असतंय, असं मला याचे का नियम वगैरे मला माहित नाहीत. माझ्या नितळ मनानं की बाबा झाडच असतं नाही तर मग आपण झाडच लावायचं. मग झाडासाठी जे जे लागेल, आधी संरक्षण लागतंय, पाणी लागतंय. मग आधी सुरुवातीला बोर आपल्या बोरनं पाणी दिलं, पुन्हा हे पाणी पुरणार म्हणून आपण गावाकडून चालू मोटर आणली ज्वारीला पाणी द्यायची, मग पप्पाने दिली ती आणली. मग पाणी चालू केलं, जास्त पाणी होतं आणि मी सहज एक पोस्टमध्ये बोलून गेलो की मला पैसा कमी आहे माझ्याकडे म्हणून. मग लोकांना आजपर्यंत 78,000 रुपये माझ्याकडे पाठवले मला. मग आता एवढा पैसा पाठवला तर मग आता चांगलं काम करू म्हणलं. मग मोठं काम हातात घेतलं, मग मोठं काम सुरू केलं, जास्त 400 झाडाचं ऑटोमॅटिक मशीन खंदायचं. मग सगळ्यांना लोक कमी कमी बजेटमध्ये किंवा फ्रीमध्ये काम करून दिलं. पोरं जुटत गेले, पोरांना असे फ्री लहान लेकरापासून काम करू लागायले, सगळं भारी उठलं, सगळं वाटायला लागलं की आता असं सगळे लोक म्हणजे नॉर्मल माणूस आता वाटतं की त्याला भारी काम करायला. वन विभागात साहजिकच मला थाप टाकणं असं वाटलं किंवा चांगलं काम करायला, मदत लागली तर सांगा. तसे आमचे माननीय PI साहेब ते बी आमचे वृक्ष लागवडीचे नादिक आहेत, त्यांनी मॅडमला बोलले की बाबा असं असं आहे, यांना काही मदत लागली तर मदत करा म्हणून. मॅडम बी काहीतरी हो बोलले आणि पण अचानक परवा दिवशी काय झालं काय काय नाही कालच्या सूत्रामध्ये की अचानकच मला तोडून टाका, काहीच ऐकून घ्यायना. मग मी बोललो मॅडमला, मॅडम ह्याच्या पूर्वी मॅडमला बोललो की एक माकड जखमी आहे, त्याला काहीतरी करावं लागेल. ते म्हणले आमच्याकडे सोय नाही माकडाची. मग मॅडम एक दिवस असं म्हणलं की ते जनावरला हातच नाही लावायचा तुम्ही, ते करायचंच नाही. म्हणून ते मरू कसं द्यायचं, आपण हाताळल्याशिवाय तर जिवंत राहणार नाही. मग ते कालचा विषय झाला की बाबा मी म्हणलं की मला थोडा चान्स द्या, मला कुणाला तरी जाऊन भेटू द्या. हे थांबलं तर थांबलं, म्हणजे हे लय मेहनतीने केलं होतं मी. लेकरं बाळ पहिल्यापासून, आता मी नोकरदार आहे, पोलीस आहे मी, पण असं वाटतं की माझे लेकरं पण तशा गोष्टीने राहावा. आता माझे लेकरं आहेत असे, त्याचे कपडे बघा, त्यांचे चपला वगैरे बघा, त्यांचं मळकट बघा. मी इथे येऊन सगळं घेतोय, कुपाट्यात गेल्या काय फिरतोय. मागं तार, ही तार सुरुवातीला ज्यावेळेस केली ती माझ्या लेकराच्या हाताला लागली, मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं, पण मला चांगलं काम करायला येतं. मग शेवट ह्याचं फळ हे भेटलं, मी घर विकलं माझं, मला समाधान भेटना की म्हणलं हे आप स्वतःसाठी जगायला लागलो आपण. मग ते घर रोडला, मेन रोडला घर होतं, ते घर विकलं. तिथं मम्मीचे काही पैसे दिले, पुन्हा हे प्लॉट घेतला मी 26 लाखाचा. आज माझ्याकडं कमीत कमी पतसंस्थेचे 10 लाख रुपये आहेत, पर्सनल लोन 10 लाख रुपये आहे, 46 लाख रुपये होम लोन आहे आणि मला ऑदर रुपया कोणता नाही. जे कुत्र्याचा ऑदर पैसा येतो त्यांचा खर्च करून ते मी हे झाडं लाव, कुणाला तरी मदत कर प्रयत्न करतो. पगारीचा पगार घरीच पुरतोय. आणि माझं एवढं अडचणीमध्ये आहे मी आता, मी सांगू शकत नाही की मला रिटायर झाल्यानंतर मी 10 वर्ष हे फेडायचंय, लोन फेडायचंय आणि मला पेन्शन नाही. आता मी कसं फेडणार हे माझ्या डोक्यात चाललंय. पण मला एक सवलत दिली बँकेनं की ते म्हणले तुमचा विमा काढू 8 लाखाचा, 8 लाखाचा विमा काढा, तुम्ही जर मेलात कसे पण, मी त्याला विचारलं फाशी घेतली तर होतेत का म्हणून, ते म्हणले होतेत. मग त्याला म्हणलं आई बाप आपल्याला म्हणलं आपण फाशी घेतलं पुन्हा बायकोला सगळं भेटतं, म्हणलं काय ताण नाही. ते विचार करून मी पुढे चालतो.
असे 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 भावनिक विचार मनात आणण्यापेक्षा आपण समाज उपयोगी काम करत असताना आम्ही तुमच्याशी खंबीर पाठीमागे आहेत.
नाही, मी रिअल विचार केला, कारण की म्हणलं आता आपल्याला ऑर्डर पैसा येणार नाही.
आपल्यासोबत ताई सुद्धा. ताई, काय या ठिकाणी काल तुमच्यासोबत जी घटना घडली अतिशय चुकीची घटना होती आणि तुम्ही समाज उपयोगी काम हाती घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या पतीला योग्य साथ देताय, तुम्ही त्यांच्या सर्व निर्णयामध्ये तुमची साथ असते. आम्ही पाहिलेलं आहे जेव्हा ते शिरसाळा पोलीस स्टेशनला कर्मचारी होते त्या ठिकाणी देखील त्यांचं काम अतिशय स्तुत्य होतं. त्या ठिकाणी त्यांनी अनेक पशूंना रेस्क्यू करून त्यांना जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी चांगला उपक्रम हाती घेतला.
बरोबर आहे, त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये मी साथ देत होते. आणि ते जे पहिलं जे घर विकलं का ते आमचा उद्देश असा होता, ह्यांनी पहिल्यापासून मोठे स्वप्न बघितले. ते पहिल्यापासून म्हणायचे की मला फक्त आपल्या पुरतं जगू वाटत नाही, मला आणखीन काहीतरी करायची इच्छा आहे. आम्ही गावामध्ये होतात तर त्यावेळेस पण वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. तिथं सामाजिक कार्यक्रम करताना मी त्यांना म्हणायचे की तुम्ही आपल्याला एवढं भेटलंय तर गरिबांना म्हणजे त्यांना आर्थिक मदत लागली तर तुम्ही द्या. मी त्यांना प्रत्येक वेळेस म्हणायचे तुम्ही आपला विचार करू नका, त्यांना काय लागते तर द्या. आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये माझी साथ असते. तर हे जे आता झाडं लावणं असो काय जे असो, मी स्वतः तिथं काम माझं घरातलं सोडून मी त्यांच्या कामासोबत काम करत होते. आता एवढं सगळं उभा केलं तर काल ते एवढं मनाला वाईट वाटायला होतं. ते आम्ही एवढं कष्टाने उभा केलेलं ते आमच्या समोर त्याचा हळूहळू उकडून असं फेकून दिले तर असं असं मन असं तुटत होतं, असं वाटायला एवढ्या कष्टाने उभा केलेलं.
काय आता तुमची प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे? आम्ही सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल सर्व जनतेला आपण आव्हान करतोय की तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहून हे जे तुमचा उपक्रम हाती घेतलेला आहे तो सातत्याने चालू राहावा. तुम्हाला बळ देण्यासाठी काय तुम्ही प्रशासनाकडे मागणी करणार, प्रशासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तर तुमचं चालू हाती घेतलेलं काम हे हाती चालू राहायला पाहिजे.
चालू राहायला पाहिजे, पण त्यांनी तेवढा सपोर्ट करायला पाहिजे आम्हाला. आम्ही कष्टाला मागं पुढे बघत नाहीत, कोणत्याही कामाला लाजत पण नाहीत, आम्ही कोणत्याच कामाला लाजत नाहीत. तुम्ही आज इथं खड्डे करायला नोकरदार असून पण ते कोणत्या कामाला लाजत नाहीत, आणि मी नोकरदाराची बायको असून कोणत्या बायका आतापर्यंत असं कामाला असं हात मळतेल किंवा पाय मळतेल, मी त्याचा पण विचार करत नाही. त्यांना जे वाटतंय का मी त्यांच्या कामासाठी ना मी सारखीच त्यांच्यासोबत असते. पण
आपल्यासोबत त्यांच्यासोबत सातत्याने काम करणारे मुलं सुद्धा आहेत. काय भया तू या ठिकाणी सरांसोबत काम करतोस, हे काम करत असताना अशा अडचणी येतात, प्रशासकीय यंत्रणाचं काम असताना तुम्ही काम हाती घेतलंय आणि त्यांच्याकडूनच दबाव येतो.
सर, आम्हाला काय वाटतं असं ॲज अ नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की एन्व्हायरमेंट डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आता जर बघितलं, हा फेब्रुवारी महिना चालू आहे, आता ऊन बघितलं तर आपल्या डोक्यावरती किती आहे. मार्च, एप्रिल, मे हे उन्हाळ्याचे दिवस आहेत. आज एवढं ऊन आहे, भविष्यात 5 वर्षानंतर इथं जर हिरवगार असेल तर इथल्या नागरिकांना पण चांगली सोयीस्कर जागा आहे. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट डेव्हलपमेंट होणार आहे, वातावरण कंट्रोल होऊ शकतं आपल्याला. आणि इथं जर आम्हाला परमिशन नाही इथं सध्या, पण तुम्ही परमिशन द्या आम्हाला. बरं, आम्ही नाही करू शकत, तुम्ही लागवड करा, आम्ही जपासतो. बरं, आम्ही लागवड करतो, तुम्ही जपासा. काहीतरी याचा व्यवहार करून द्यायला पाहिजे त्यांनी. की काल आम्ही फक्त एवढीच विनंती केली की सर आजचे दिवस थांबा, कालची रात्र थांबा तुम्ही, आम्ही उद्या काहीतरी बोलतो कुणाला तरी. त्यांची थांबायची एका दिवसामध्ये ह्यांच्यावर कुठून एवढा दबाव येऊ शकतो की रातोरात त्यांना एक उपसून काढायचे का नाही, वरून ऑर्डर येतात, एक 10-10 मिनिटं थांबून घ्यायचे, यांची तयारीच नाही. ऐकायचं तर लांबच राहिलं. येणार कुणी, जय हिंद साहेब, आम्ही मान टाकतो, तुम्ही सरकारी माणसं येतं, आम्ही नागरिक येतं. आज नागरिक हा काही हे नाहीये, कुणाची तानाशाही नाहीये.
ते जे आलेले होते ते ऍक्च्युअल मध्ये कर्मचारीच होते का वन परिषदेचे, का असे कोणी त्यांच्याकडे काही आयडेंटिटी काही असं
आता आता आपण तर पाहिलं ना, आपल्याला तर कोणी आपल्याला नाही नाही सर, नॉर्मल ड्रेसवर होते. त्याच्यानंतर दोघं तिघे कर्मचारी होते त्याच्यामध्ये, कारण की आज ते सिव्हिल ड्रेसवर त्यांच्या ऑफिसच्या ड्रेसवर आलेले आहेत. फक्त आमचं एवढंच म्हणणं की सर तुम्ही आजचे दिवस थांबा, सर काय बोलतील कोणत्या अधिकाऱ्याला, आम्ही एका नाही RFO कडून लेटर घेऊ, जर RFO आम्हाला परमिशन देत असेल किंवा तुम्ही लागवड करू शकता आम्ही ते घेऊ, काहीतरी आम्हाला लिबर्टी द्या तुम्ही त्या गोष्टीसाठी. पण त्यांचं एक सुद्धा ऐकून घ्यायची मनस्थिती नाही. मग आज आले, सौर ऊर्जाचं आपलं होतं, त्याच्यानंतर खालून पाईप, ते पाईप खालून वरी आणणं सोपं नाही सर. ते पाईप तुम्ही जर बघितलं PVC pipe तो खूप जड आहे. आम्ही ते हॉस्टेलची मुलं आले, त्यांनी काढू लागले, मदत केली. त्याच्यानंतर त्या दिवशी 2 दिवसाखाली हॉस्टेलचे लहान लहान लेकरं, 10-10 वर्षाचे लेकरं आले होते. एक सर आहेत हॉस्टेलचे, त्यांनी लेकरांना घेऊन आले, त्यांनी मदत करून आम्हाला हे जे पोल लावले होते आम्ही कंपाऊंड करण्यासाठी, त्यांनी मदत केली, गज कट करून दिला, सगळ्यांनी मदत करू लागले. लहान लहान लेकरांचं पण ह्याच्यामध्ये श्रेयदान आहे. पण कुठेतरी प्रशासनानं पण हे दक्षता घ्यायला पाहिजे की बाबा इथल्या नागरिकांसाठीच आहे हे, आणि हे काय आम्ही कब्जा करणार नाहीत, हे तुमची वन विभागाची जागा आहे, आम्ही ह्याच्यावर काही मालकी हक्क दाखवणार नाहीत. आज इथं डेव्हलपमेंट करा, उद्या तुमचं माणूस इथं आणून ठेवा, तुम्ही लक्ष द्या इथं, आम्ही लक्ष देतो. हे काही बाहेरून आम्ही इथं काही शाळा बांधणार आहेत का स्वतःचं घर बांधणार तिथं, ही अशी जागा नाही की इथं जमीन कुठे उपजाऊ जमीन, शेती वगैरे काहीच होणार नाही इथं. आता मॅडम सर ते दुसरे ते वन अधिकारी म्हणले की आम्ही हे झाड जोपासतो, पाणी कसं देणार, तर टँकरने पाणी देणार. प्रॅक्टिकली ह्या गोष्टी पॉसिबल आहेत का नाहीत मला माहित नाही, मला वाटत नाहीये.
त्याच्यावर खर्च करणार,
आता टँकरने पाणी आणणार. हे झाडं जे आहेत आता उताराला आपले झाड आहेत, तर टँकरचं प्रेशर काय राहतं तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती. जर पाण्याला झाडाला पाणी सोडलं तर हे झाडाचं पाणी टिकणार का, तिथं राहणार का, त्याला किती आळे करणार तुम्ही? आता इथं जर ठिबक केलं तर झाड जगतील. हे खडकाऊ जमीन आहे, इथं का उपजाऊ जमीन नाही का, इथं कुणाची शेती करणार आहे? आधी हे वन विभागाला जागा तिथून घेतलेली आहे त्यांनी. आता इतके वर्ष झालं, आता मी ह्या एरियामध्ये नाही ना म्हणलं तुम्हाला सर, आता 2010 पासून मी राहतो इथं. 10 एवढं आता 15-16 वर्ष होऊन गेले इथं. आता एवढं जर वन विभागाचं जर लक्ष दिलं असतं तर आता हा परिसर कसा झाला असता, तुम्ही एक विचार करा. आता आपण मुकुंदराजकडे बघितलं, हा आपला वन विभागच आहे, त्यांनी तिकडे डेव्हलपमेंट केलेले आहे. आपण ॲज अ नागरिक आपण तिकडे जातो, ज्यावेळी मुकुंदराजची यात्रा असते बघतो आपण, बसतेत लोक कुठं झाडाखालीच बसतेत, पर्यटनाचा लाभ घेतात.
पर्यटनाचा लाभ घेतात,
हे जर वन विभाग जर हिरवगार झालं, पर्यटन पण वाढू शकतं. जसं की आता आपला ज्या आमदार आहेत त्यांनी आता आपल्या इथं पर्यटनासाठी आता आपले हरिण सोडले होते मुकुंदराजकडे, बरोबर. तर ते हरणासाठीच फॉरेस्ट एरिया राहणार नाही तर हरण तरी कुठं नुसता सोडून आपल्याला काय उपयोग आहे सर? ते त्यांचं पण संगोपन होईल ना.
त्यांचा पण संगोपन झालं,
संगोपन कसं होणार आहे जर त्यांना क्षेत्रच राहणार नाही? ह्या उघड्या जमिनीवर कुठले पक्षी येणार आहे? कोणता तुम्हाला पक्षी दिसणार आहे का? पक्षी येणार आहे का प्राणी येणार आहे? काहीच येणार नाही ना. जर इथं आज आपण फळाचे झाडं लावले तर उद्या चलून आपल्याला पक्षी, जर आता उद्या कोण लेकरांना म्हणलं की ही पक्षी कसा आहे तुम्हाला माहिती आहे का, बघितलंय का, त्यांना समजणार पण नाही की हा पक्षी पण असतो म्हणून, त्यांनी कधी बघितला पण नाही, कारण की राहणारच नाही तर कसं बघणार सर? आपल्या ह्या एरियामध्ये पक्षी वागणारच नाहीत, प्राणी वागणारच नाहीत, तर कसं समजणार आहे?
फक्त कॅलेंडरवर दिसणार.
पुढच्या कॅलेंडरवर दिसणार, गुगलवर आपण सर्च करणार की हा पक्षी असा होता. म्हणजे आता ते विलुप्त होणारच नाही, असं नाही की विलुप्त होणार आहे म्हणून, पण इथल्या लोकांसाठी ते दिसायला तरी पाहिजे ना सर. डेव्हलपमेंट कुठं होत आहे? आपण गव्हर्नमेंट आपलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करत आहे, पण एक एन्व्हायरमेंटल डेव्हलपमेंट पण करायला पाहिजे ना.
काय आव्हान करणार तो आता सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळे वृक्षप्रेमी असतील, पशुप्रेमी असतील, त्यांना काय आव्हान करणार? आता ज्या प्रकारे पोटभरे साहेबांच्या पाठीमागे सोशल मीडियाची ताकद उभा राहिली, त्याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्यांना काय आव्हान करणार?
सर? प्रत्येक एक नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की आता डेव्हलपमेंट हे सगळं फक्त इन्फ्रास्ट्रक्चर, रोडची डेव्हलपमेंट वगैरे हे सगळं डेव्हलपमेंट नाही आहे आपली. निसर्गामध्ये पण जर डेव्हलपमेंट होत असेल, फक्त रोड बनवून झाडं तोडून रोड बनवतो आपण सर, पण तिथं निसर्गावर किती त्याचा इम्पॅक्ट पडतो आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण आता उभा टाकू शकत नाही, एवढं ऊन आपल्या डोक्यावरती आहे. हेच उन्हाळ्यामध्ये किती जास्त जाणार. जर आज आपण झाडं लावले तर आज मी 20-22 वर्षाचा आहे, आज नंतर मी मोठा, माझं वय वाढणार आहे, तर आमच्या नंतर अजून आमच्या भावाचे, आमचे पुढे लेकरं येतील, त्यांच्यासाठी आपण काय मागं सोडतोय? काहीच नाही ना सर. आज आम्ही 10 वर्ष बघितलं तर आम्हाला खूप हिरवगार बघायला भेटत होतं. आज आपण अमृतेश्वरकडे गेलो की वडाचे झाड किती होते सर, वडाचे झाड. आता वडाचे झाड तर नाही येत, सगळे तोडून टाकलेले आहेत. मग ते पुढच्या पिढीसाठी आपण काय सोडणार आहेत हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. इथल्या सगळ्या नागरिकांनी जिथं जिथं आपल्याला एक नाही झाड लागवड करू शकतो तिथं आपण करायला पाहिजे. एन्व्हायरमेंटला थोडं इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे प्रत्येकाने.
असं नाही की सर सगळे मोस्ट सगळेच कामाला आहेत, सगळे आपापलं काम सोडून येऊ शकत नाहीत, पण वेळातला वेळ काढून आपण देऊ शकतो. कुणी आर्थिक मदत करतं तर कुणी तिथे येऊन स्वतः मदत करतं. कुणाच्यानं होत नाही आर्थिक मदत करणं, तो येऊन हातभार लावतो, मदत करतो. त्याच्या पद्धतीनं
याच्यातून पण एखादा कोणतरी असं करत असेल तर त्याला आपण सगळ्यांनी मिळून प्रोत्साहन दिलं पाहिजे.
त्याला थोडासा आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. आता पोटभरे सरांना मी पर्सनली 2, 3, 4 दिवसाखाली ज्यावेळेस मी आलो, मी मोस्टली पुण्यामध्येच राहतो, मी पुण्यामध्ये वर्किंग आहे, बीटेक सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं. मग तिथून मी आज आलो होतो घरी, मग सरांशी भेट घ्यावी म्हणलं, थोडंसं आपण पण इथं काम वगैरे करतो, कारण की आपण इथं नसतोच कंटिन्युअसली. आलोय तर आपण मदत करावी, आपल्या जर काय आर्थिक मदत होईल न होईल, पण आपण प्रॅक्टिकली येऊन काम करू शकतो, तर आपण करायला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही आलो, त्या दिवशी सगळं काम करून घेतलं. आज आम्हाला ते जाळी लावून घ्यायची होती संरक्षणासाठी, पण ते झालं नाही. काल आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण केली की 1-2 दिवस आम्हाला तुम्ही टाइम द्या, जर आम्हाला परमिशन भेटत असेल तर ठीक आहे, जर उद्याच आम्हाला परमिशन दिली तर हे डबल तुम्हाला करणं आहे किंवा आम्हाला पण करणंच आहे ना. तर ह्याच्यामध्ये लेबर कॉस्ट जातो आपल्याला, मटेरियल कॉस्ट झाला, आता तिथं जेवढा आपला खर्च झाला, हे खर्च काही सरकारचा पण नव्हता किंवा आमचा पण नव्हता, जे आमच्यासारखे बाकीचे आहेत त्यांनीच मदत केलेली आहे. तर कुठेतरी त्यांच्या पण तो पैसा आहे तो काही फुकटचा नाही आहे ना सर, वेस्टच आहे ना, त्यांच्या पण कष्टाचा पैसा आहे, ते करू शकत नाहीत, कारण की ते करू शकत नाही म्हणून त्यांनी आर्थिक मदत केली की बाबा आमच्या पद्धतीने आम्ही येऊन करणार नाही, होऊ शकत नाही आम्हाला, तुम्ही करा, पण आमच्या जी मदत होईल ते.
वेस्टेज गेलं.
मग कुठेतरी त्यांच्या पण त्या मदतीला सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, एकंदरीत पाहायला गेलं तर हजारो रुपये, हजारो कोटी रुपये वृक्ष लागवडीच्या दिखाव्यापोटी प्रशासन खर्च करतं, सरकार खर्च करतं, परंतु त्याचं संगोपन होत नाही. प्रत्येक वर्षी नवीन झाडे लावली जातात, प्रत्येक वर्षी नवीन टेंडर काढले जातात, प्रत्येक वर्षी हजारो कोटी रुपये वृक्ष लागवडीवर खर्च केले जातात, परंतु कुठल्याही प्रकारचं प्रशासन त्याचं संगोपन करत नाही. सामाजिक उपक्रम हाती घेतलेले पोटभरे साहेबांच्या या वृक्षारोपणाला जो त्यांनी रेड अलर्ट दिलेला आहे, थांबा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. काल ज्या पद्धतीने त्यांना वागणूक दिली अतिशय चुकीची होती. त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी उपस्थित झालो आणि यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक लांडे, Mauli News Network, अंबाजोगाई.